नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्कल मराठीमध्ये. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर मोठी धूळ उडताना दिसत आहे. नागपूरला झालेल्या बच्चू कडू यांच्या आंदोलनानं सरकारला तणावात आणलं खरं, पण आता आंदोलन मागं घेतल्यामुळे विरोधक आणि शेतकरी नेत्यांतच जुंपली आहे. काय आहे माजरा, चला जाणून घेऊया. बच्चू कडू यांनी आंदोलन मागं घेतलं आणि लगेच सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स असलेल्या रवीराज साबळे यांनी कडू यांच्यावर जोरदार टीका केली. त्याला जहरी टीकाच म्हणावं लागन. साबळे म्हणाले, हे फक्त आश्वासन आहे, शेतकऱ्याला लटकून ठेवलं आणि असंच काहीसं बोलून त्यांनी कडूंच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उभं केलं. तर दुसरीकडे या आंदोलनात सहभागी झालेले आणि कडूंचे समर्थक असलेले नितेश कराळे मास्तर या दोघांच्या वादात सापडले. साबळे यांनी त्यांनाही कानपिचक्या दिल्या. तुला शेतातील वांग तरी कळतं का, असा थेट सवाल केल्याची चर्चा आहे. या राजकारणाचा शेतकऱ्यांवर काय परिणाम होईल ते आपण जाणून घेऊया. असं हे आपापसातलं राजकारण आणि टीकाटिप्पणी थेट महाराष्ट्राच्या मायबाप शेतकऱ्याले खूप मोठा फटका देऊ शकते. हो भाऊ, हे राजकारण खूप मोठा फटका देऊ शकते. नेत्यांमध्येच मतभेद असल्यामुळे शेतकरी चांगले संभ्रमात पडले आहेत. कर्जमाफी खरंच होणार की नाही याबद्दल त्यांच्या मनात निराशा आणि शंका वाढत आहे. नेते फक्त आपली राजकीय पोळी भाजून घेतात, पण ही खरी समस्या शेतकऱ्यांची आहे. तीस जूनपर्यंत कर्जमाफीचं आश्वासन मिळालं आहे, पण त्यांना त्यांना तात्काळ दिलासा मिळणारा नाही. या विलंबामुळे शेतकरी कर्जबाजारीच राहतो. वारंवार होणाऱ्या कर्जमाफीच्या घोषणांमुळे सहकारी बँका आणि इतर वित्तीय संस्थांना कर्ज वाटप करताना अडचणी येतात. त्यांना पुढच्या वर्षासाठी कर्ज देता येत नाही. याचा थेट परिणाम शेतकऱ्याच्या शेतीच्या कामांवर होतो. सगळे पक्ष आणि नेते कर्जमाफीचं श्रेय घ्यायच्या मागे लागलेले आहेत. कोणी म्हणाले माझ्यामुळे झाली, तर कोणी म्हणाले म्हणते यांनी फसवणूक केली. श्रेयवादाच्या लढाईत गरीब शेतकरी फक्त आश्वासनांवर जगतोय. या राजकारणापायी शेतकऱ्याचा विश्वास तुटायचा धोका आहे आणि त्याला तात्काळ मदत मिळण्याऐवजी फक्त तारीख पे तारीख मिळत आहे. सरकारने आता या वादात न पडता तातडीने कर्जमाफीची ठोस योजना आखून अंमलबजावणी करावी लागेल, तेव्हाच शेतकऱ्याला खरंच सुख भेटेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि स चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.